नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. खोटी वैद्यकीय बिलं दाखवून शहाऐंशी लाख रुपये उचलणाऱ्या आमदार राजेश क्षीरसागरांकडून शक्तीपीठ महामार्गात बोगस शेतकरी दाखवून पन्नास हजार कोटी रुपयांच्या ढपल्यामध्ये हिस्सा मिळवण्यासाठी खटाटोप, माजी खासदार राजू शेट्टी यांचा घणाघाती आरोप. होमिओपॅथी डॉक्टरांना ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करण्यास परवानगी देण्याचा तीस जूनचा निर्णय महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेनं घेतला मागे. वैद्यकीय संघटनांच्या दबावामुळे परवानगी रद्द. इचलकरंजीत नशेसाठीच्या इंजेक्शनचा साठा केल्याप्रकरणी तिघांना अटक. इंजेक्शनच्या बावन्न बाटल्यांसह दोन लाख सदतीस हजारांचा मुद्देमाल जप्त. नशिल्या इंजेक्शनचं मोठं रॅकेट असण्याची शक्यता. दगडखाण उत्खनन आणि स्टोन क्रशर व्यवसायाला आजवर महसूल प्रशासनाकडून जाणीवपूर्वक सवलत. विधिमंडळात प्रश्न उपस्थित होईपर्यंत दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाईची गरज. आणि पावसाची उघडीप आणि दोन दिवसांच्या सलग सुट्टीमुळं अंबाबाई मंदिर परिसर भाविकांच्या गर्दीनं फुलला. दोन दिवसात दीड लाखाहून अधिक भाविकांची हजेरी.